सणवार सुरू झालेले आहेत, त्यामुळे बघा इथं ऑर्डरचं प्रमाणही भरपूर वाढलेलं आहे. इथं खूप साऱ्या ऑर्डर आल्या आणि त्या सर्व पॅक सुद्धा झालेल्या आहेत, लेबल वगैरे सर्व लावून झालेले आहेत. आणि इथं बघा हे ट्रॅकिंग आयडी लावायचं काम माझं चालू आहे. म्हणजे बघा हे ट्रॅकिंग आयडी आपल्याकडे असतात, म्हणजे हा एक प्रूफ असतो आणि मी एक एक ट्रॅकिंग आयडी माझ्या वहीमध्ये सुद्धा लावून घेत असते. बघा अजून थोडासा पाऊस पडत आहे, त्यामुळे मी याला प्लास्टिक कोटिंग मध्येच पाठवते, म्हणजे जेणेकरून माझ्या मैत्रिणींना हे व्यवस्थित सेफ जातील. तुम्हाला सुद्धा असे पेपर कटिंग मागवायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. फोन कुणीही करू नका, असंही फोनवर आम्ही फक्त माहिती देतो, ऑर्डर मात्र फोनवर घेतलीच जात नाही. आणि तुम्हाला माहिती मिळाली ते सर्व व्यवस्थित वाटलं तर तुम्हाला म्हणजे व्हॉट्सअपलाच तुमचा पत्ता पाठवायचा. त्यानंतर आम्ही असं हे पार्सल पॅक करतो आणि हे पार्सल तुम्हाला पाठवतो. पोस्टमन घरी द्यायला येतील त्यावेळेला तुम्हाला पोस्टमन जवळ पेमेंट करायचं आहे, म्हणजेच कॅश ऑन डिलिव्हरी ही पद्धत सुद्धा आपल्याकडे आहे. बघा इथं सर्व पॅटर्न असे माझे रेडी आहेत, हे सुद्धा इथं तयार करून ठेवलेले असतात आमचे आणि आम्ही ना असे सेट प्रमाणे पॅक करून ठेवत असतो. हे बघा अशा पद्धतीने. आणि याच्या ना आता डबल टिबल ऑर्डर भरपूर येत आहेत, कारण पहिल्यांदा कोणी पॅटर्न मागवले ते छान बसले की मग पुन्हा प्रिन्सेस, फोरटक्स, बोटनेक अशा तुमच्या डबल टिबल ऑर्डर येत असतात आणि तसे रिप्लाय सुद्धा माझ्या मैत्रिणींचे आलेले आहेत. तुम्हाला स्क्रीनवर ते सर्व रिप्लाय दिसत असतील. तुम्हाला सुद्धा असे परफेक्ट ब्लाऊज शिलाई करायचे असतील आणि अगदी पाच मिनिटात ब्लाऊजची कटिंग करायची असेल तर असे पेपर पॅटर्न ऑर्डर करा आणि त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा.